बुलेटिनची सुरुवात करतोय राजकीय क्षेत्रातल्या एका मोठ्या बातमीनं. Sharad Pawar NCP पार्टीचे खासदार संपर्क केल्यानं आता Supriya Sule नाराज असल्याची माहिती सूत्र देत आहेत. सुळे यांनी प्रफुल्ल पटेल यांना फोन केल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच होतीये. सुनील तटकरे यांच्या माध्यमातून Sharad Pawar पार्टीचे खासदार यांना संपर्क तटकरे करत असल्याची चर्चा सुरू आहे. यावरून सुळे यांनी आता नाराजी व्यक्त करत पटेल यांना फोन केल्याचं समजतंय. आमच्या पार्टीचे खासदार कुठेही जाणार नाहीयेत, Sharad Pawar यांची NDTV मराठीला ही माहिती आहे. Sharad Pawar गटाच्या खासदार आहेत, त्यांना संपर्क केल्यानं Supriya Sule नाराज असल्याची माहिती सूत्र सांगतायत. Supriya Sule यांनी प्रफुल्ल पटेल यांना फोन करून नाराजी व्यक्त केल्याची माहिती मिळते. सुनील तटकरे यांच्या माध्यमातून या खासदारांना संपर्क झाल्याची माहिती आहे. या संदर्भात सविस्तर माहिती घेऊयात. सागर कुलकर्णी माझे सहकारी आहेत आपल्यासोबत. सागर, आपण पाहतोय सूत्रांकडून ही खरं तर सगळी माहिती मिळतेय. नेमक्या कोणत्या खासदारांना कोणी फोन केला, काय सध्या चर्चा आहे राजकीय वर्तुळात?
गेले काही दिवस Sharad Pawar यांचे जे 8 खासदार आहेत ते अजित पवारांबरोबर जातील अशी एक जोरदार चर्चा आहे. विशेष म्हणजे NDA alliance बरोबर Sharad Pawar जातील ही दिल्ली आणि महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात प्रचंड चर्चा आहे. वास्तविकतेत NDTVला स्वतः Sharad Pawar यांनी सांगितलेलं आहे की आमचे कोणीही खासदार जाणार नाही या. पण दुसरीकडे सुनील तटकरे जे Ajit Pawar राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि स्वतः खासदार आहेत, यांच्या माध्यमातून Sharad Pawar राष्ट्रवादी काँग्रेसचे जे खासदार आहेत त्यांच्याशी संपर्क सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे काही खासदारांवर त्यांनी दूरध्वनीवर चर्चा करून आमच्या समवेत यावं अशा स्वरूपाची ऑफर सुद्धा दिली गेलेली आहे. या सगळ्या प्रकरणाची संबंधित खासदारांना ज्यांना तटकरेंचे फोन गेले त्या खासदारांनी सुप्रिया सुळेंना या संदर्भात कानावर विषय घातला की सुनील तटकरेंचे आम्हाला फोन येत आहेत आणि आपण आमच्यासोबत या अशा स्वरूपाच्या ऑफर सुद्धा दिल्या जात आहेत. अर्थात या सगळ्या गोष्टीनंतर थेट Supriya Sule यांनी नाराजी व्यक्त करण्यासाठी प्रफुल्ल पटेल यांना फोन केलेला आहे अशी माहिती समोर येते. आणि तटकरेंचं अशा स्वरूपाचे फोन करणं हे काही योग्य नाही आहे अशा स्वरूपाची नाराजी सुद्धा Supriya Sule यांनी व्यक्त केल्याचं समोर येत आहे. अशा सगळ्या परिस्थितीत आता तटकरेंचं काय मत आहे किंवा Ajit Pawar राष्ट्रवादी काँग्रेसचं या नेत्यांचं यावर काय मत आहे हे समोर जरी येत नसलं तरी कुठे ना कुठेतरी Ajit Pawar राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अवघ्या आत्ता एकच खासदार राज्यामध्ये आहे, तो खासदारांची संख्या वाढवून दिल्ली दरबारी स्वतःचं वजन वाढवण्याचा प्रयत्न आहे की काय, त्या दृष्टिकोनातनं Sharad Pawar यांच्या खासदारांकडे संपर्क सुरू केला आहे का, अशी एक जोरदार चर्चा आता समोर येताना दिसते. पण तूर्तास तरी Supriya Sule यांनी प्रफुल्ल पटेल यांना फोन करत आपलं राष्ट्रवादीच्या खासदारांना संपर्क करणं हे चुकीचं आहे, अजून किती पक्ष फोडायचा आहे अशा स्वरूपाची भूमिका मांडल्याचं समजतंय.
निश्चितच त्यामुळे आणखी राजकीय क्षेत्रामध्ये काय घडामोडी घडतात यानंतर पाहावं लागेल. सागर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.